भाई सकाळी उठलो भाई, पुलावरून पाणी गेलं तर चाललो पुलावरती बघायला. यो बोलतो यो फाटा परत साईडला हिरे बिरे काढू नका. हे बघा तुमच्या पेलेल्या बाटल्या सगळी इथं लागायला आल्या, समजला ना? या साईडची पब्लिक त्या साईडला, या साईडची या साईडला. मग आईचा सगळा सेलिब्रिटी बुडला, सगळी लोका बघायला. ही सदम्यासारखी बघ होती भाई, यांचा नाद नाही भाई. इकडे बघता क्रेन पण गेले दृश्य भाई. चाललो घरी, झोपतो मस्त बाबा. असा गडगड होता तर झोप पण नव्हती लागत. बोलतो चला जाऊ कुठे तरी, चला माशान जाऊ, वलगण लागले. आणि निघलो माशाना भाई. बाबा बाय डोचकला. ही जुनी आठवण ना का? यांचं बायसेप बघून मला भ्या वाढली. इकडे गेलो, बोलतो चल मी पण येतो. एक मेंबर वारला तसा शेतान घुसलो, चप्पलच अटकली. चप्पल काढता काढता दगडच बघितली भाई, तर मला दिसत होता.
आहे का विषय? काय झालं जा ते डेपी गोला येत बसलं.
थांब बघतो बघतो, मला काय भेटला नाही. पुढे गेलो, काय बोलतो
शेवटी पकडून घरी जातील तरी बरं आहे, दांडूकच तोडतो अजून.
इकडून यांना दैवलीचा पूल पार करायला लागली याला. बघा कशी शाता भरल्या बघा, फुल टाम टूम डायरेक्ट पाणीच वाहतो निसता. इकडे गेलो, तात्या धावतो बाई, तात्याला शिवरा दिसला.
हा, दोनच असं जात.
बाबा काय झालं, चावला काय नाही चावला बाबा, काटे होती. आम्ही आलो घरी, मीठ बीट खाल्ला, आपण खाल्ला, खराट नाही लागला, तिखट नाही लागला. आलो घरी, कल्प्याची चप्पल असायला लागलो. इकडे गेलो भाई, परत पब्लिक गोला केली ना भाई, एक भेटली, इतनी खुशी वा. नंतर यो धावत शिवराज दिसला याला, यो पण पाण्यातनं यांना काय नाही. यो काका बोलतो आमची भाजी झाली मस्त, भुसा मारल्याला मले भेटले भरपूर. बोलतो आमचे पण झाले बघा किती मले भेटले भाई, बरं आहे तुमचं काम ओके. बोलतो असा शिवरा मारी खाप खूप खूप त्याला भेटला शिवरा, काम झाला पच्चीस बाय.